देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत माझे चांगले संबंध आहे असं म्हणत एकनाथ खडसेंनी दिलजमाईचे संकेत दिलेत. भारत पाकिस्तान सारखे आमचे संबंध अजिबात नाही, येत्या काळामध्ये आमच्यातले मतभेद मिटू शकतात असं सूचक विधान खडसेंनी केले. भाजप सोडण्यासाठी देवेंद्र फडणवीस हेच कारणीभूत असल्याचा आरोप खडसेंनी वारंवार केला होता. त्यामुळे खडसेंच्या आता या विधानाने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत.
हे बघा, राजकीय जीवनामध्ये अनेक व्यक्तींबरोबर आमचा सहवास झालेला, संपर्क झालेला आहे. राजकारणामध्ये अनेक वेळा भूमिका बदललेली आहे. कधी मी भाजपमध्ये होतो, कधी एन सी पीमध्ये आलो, कधी आणखी भाजपमध्ये जाण्याचा मानस व्यक्त केला. राजकीय दृष्ट्या एकमेकांवर आरोप करत असताना त्याच्यामध्ये व्यक्तिगत काही एकमेकांची दुश्मनी असते असा प्रकार नसतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांशी तात्विक मतभेद माझे होते, आजही आहेत. पुढच्या काळात असेल तर तात्विक मतभेद मिटू शकते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.